का हो गोंधळी बुवा?
काय म्हणता गोंधळी बुवा?
माता पार्वतीचे या जगात किती अवतार झाले याविषयी मी दोन शब्द सांगत आहे.
किती झाले सांगा.
एक वेळेस कैलास पर्वतावर शंभू महादेव ध्यानास्थ बसले होते.
पर्वतावर बसले होते.
त्यावेळेला पार्वती त्या शिवशंभूला म्हणाली, तुम्ही देवादी देव महादेव असताना कुणाचं ध्यान करता?
काय म्हणाली? असे का करता?
त्यावेळेला शिवशंभूने सांगितलं, मी माझ्या प्रभू रामचंद्राचं ध्यान करीत आहे.
काय सांगितलं? बरोबर आहे.
मी सगळ्या जगाचा देव, पण प्रभू रामचंद्र माझे देव आहेत.
असं का?
असं म्हणल्यावर पार्वती म्हणाली, सीतेच्या पायात प्रभू रामचंद्र वेडा झाला आहे, दगडांना झाडांना कवटाळीत आहे, त्याला मी आत्ताच फसवून येते.
काय म्हणाली? वेडा झाला आहे. असं का? बरोबर.
असं म्हणल्याच्या नंतर शिव महादेव म्हणाले, तुला हे गुपित कळणार नाही.
हा हा. काय म्हणाले? नाही.
प्रभू रामचंद्र अंतर्ज्ञानी आहेत, ते कधीच फसणार नाहीत.
असं का? असं का?
असं म्हणल्यावर पार्वतीनं सीतेचं रूप घेतलं आणि ज्या परिसरात प्रभू रामचंद्र फिरत होते त्या परिसरात आली.
घेतलं. फिरत होते. आली.
आल्याच्या नंतर लक्ष्मणानं सांगितलं, दादा इकडं तिकडं शोधू नका, ते पहा सीतामाई आलेली आहे.
काय सांगितलं? असं का? असं का?
त्यावेळेला असणारी जगदंबा मनात ओळखलं म्हणले मला ह्यांनी, पण आता रूप दाखवलं पाहिजे.
आहा. असं का? पाहिजे.
म्हणून त्या ठिकाणी गेल्यावर प्रभू रामचंद्र म्हणाले, आई जगदंबे तू इकडं कशी?
गेल्यावर काय म्हणाले? आहा. आहा.
तू म्हणता तू काय झाली, ये म्हणता येमाय झाली, आई तू वेडी आहेस.
असे का? असे का? असं?
असं म्हटल्यामुळं वेडेश्वरी झाली.
बरोबर आहे.
अशा प्रकारे तिचे अवतार झाले. आई तुळजाभवानीची स्थापना झाली आणि भक्त मंडळी तिचा गोंधळ घालतात.
बरोबर आहे. झाली. घालतात.
गोंधळ घातल्यावर भक्ताच्या मागचं संकट टळतं, गिरावारा टळला जातो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणून आनंदानं भक्त मंडळी गोंधळ घालतात.
घालतात.
आई अंबाबाईचा गोंधळ कशा प्रकारे घालतात आणि नवसाची साडी चोळी कशी वाहतात या गीतातून ऐकूया.
कशा प्रकारे, कशी वाहतात ऐकूया.
आई राजा सदानंदीचा. इच्छा मनाची पुरी झाली, इच्छा मनाची पुरी झाली, तन मन वाळी, तन मन वाळी. घे ग अंबिका नवसाची साडी चोळी, घे ग अंबिका नवसाची साडी चोळी. इच्छा मनाची पुरी झाली, इच्छा मनाची पुरी झाली, तन मन वाळी, तन मन वाळी. घे ग अंबिका नवसाची साडी चोळी, घे ग अंबिका नवसाची साडी चोळी.
सुवासिनी मी भरल्या घरची, देणगी कुळाला तुळजापूरची.
सुवासिनी भरल्या घरची, देणगी कुळाला तुळजापूरची.
सेवा घे मानून तुळजाई, सेवा घे मानून तुळजाई, भक्ती माझी भोळी, भक्ती माझी भोळी. घे ग अंबिका नवसाची साडी चोळी, घे ग अंबिका नवसाची साडी चोळी.
घे ग अंबिका नवसाची साडी चोळी, घे ग अंबिका नवसाची साडी चोळी.
आधी मायेची महिमा भारी, घेती दर्शन लहान थोर सारी.
आदिमायेची महिमा भारी, घेती दर्शन लहान सारी.
सारा सिंगार करून बसली हो, सारा सिंगार करून बसली, भांगात मोत्याची जाळी, अहो भांगात मोत्याची जाळी. घे गे अंबिका नवसाची साडी चोळी, घे गे अंबिका नवसाची साडी चोळी.
घे ग अंबिका नवसाची साडी चोळी, घे ग अंबिका नवसाची साडी चोळी.
बाळ दिला मला नवसान, झाली नवसाला पावन.
बाळ दिला मला नवसान, झाली नवसाला पावन.
मनोज दासानी गुंपली माला हो, मनोज दासानी गुंपली माला, साखळीत नादाळी, साखळीत नादाळी. घे गे अंबिका नवसाची साडी चोळी, घे गे अंबिका नवसाची साडी चोळी.
घे ग अंबिका नवसाची साडी चोळी, घे ग अंबिका नवसाची साडी चोळी.
इच्छा मनाची पुरी ही झाली, इच्छा मनाची पुरी ही झाली, तन मन वाळी, तन मन वाळी. घे गे अंबिका नवसाची साडी चोळी, घे गे अंबिका नवसाची साडी चोळी.
घे ग अंबिका नवसाची साडी चोळी, घे ग अंबिका नवसाची साडी चोळी, घे ग अंबिका नवसाची साडी चोळी, घे ग अंबिका नवसाची साडी चोळी.